ब्रेकिंग न्यूज, धक्कादायक घटना. मुलानेच जन्मदात्या बापाला पाठवले यमसदनी. घरी मुलाने केली वडिलांची कुऱ्हाडीने निर्घृण हत्या. घराला कुलूप लावले म्हणून बापाला दांड्यासह लोखंडी कुऱ्हाडीचे घाव. हिंगणघाट तालुक्यातील शेकापूरबाई येथील धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांना मृतकाच्या मोठ्या मुलाने दिलेल्या माहितीनुसार मोठ्या मुलाने सांगितले की शेजारीच माझा लहान भाऊ दिनेश शालिक तिजारे, वय 35 वर्ष, हा आई चंदा चंदा तिजारे आणि त्याची पत्नी वैशाली आणि मुलगी असे घरी राहतात. माझे वडील शालिक देवराव तिजारे, वय 65 वर्ष, हे पूर्वी लहान भाऊ दिनेश सोबतच राहत होते. परंतु मागील 6 ते 7 महिन्यांपूर्वी वडिलांशी घरगुती कारणावरनं वाद झाल्याने तेव्हापासून वडील घराजवळीलच आमच्या जुन्या मातीच्या घरात एकटेच वेगळे राहत होते. दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी माझा मुलगा रमण तसेच भावाची मुलगी परी असे शाळेत गेल्यानंतर अंदाजे 7 वाजताच्या सुमारास मी माझे शेकापूर गावातील शेतात फवारा मारण्यासाठी निघालो. त्यावेळी लहान भाऊ दिनेश हा देखील त्याची पत्नीसह त्याने मक्ताने केलेल्या शेतात फवारा मारण्यासाठी निघाला होता. तसेच माझी पत्नी प्रेमिला ही देखील आई चंदा हिच्यासोबत गावातील अमोल कोळते यांच्या शेतात मजुरीने कामाकरिता निघाले. तेव्हा मुलगी शावती ही घरीच घरीच होती. दरम्यान शेतात फवारा मारित असताना सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास माझी मुलगी शाश्वती हिचा घरच्या मोबाईलवरून मला फोन आला आणि तिने सांगितले की काका व आप्पाजींचं भांडण चालू असून मला भीती वाटत असल्याने मी तुकडोजी मंदिराकडे आली आहे, तुम्ही लवकर घरी जा. त्यावर मी लागलोच शेतातून घरी आलो असता 11:15 वाजताच्या सुमारास मला घराच्या समोरील पोर्चमध्ये वडील शालिक तिजारे हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले आणि बाजूला माझा लहान भाऊ दिनेश तिजारे हा हातात लाकडी दांड्याची लोखंडी कुऱ्हाड घेऊन उभा होता. मी त्याला जोरात ओरडल्याने त्याने कुऱ्हाड तेथेच खाली टाकली. त्यावेळी मी त्यास वडिलांना का मारले म्हटले असता त्याने वडिलांनी त्यांच्या घरातील सामान माझ्या घरात टाकून घराला कुलूप लावले असून कुलूप उघडत नव्हते व माझ्याशी भांडत असल्याने कुऱ्हाडीने मारल्याचं त्याने सांगितले. यावेळी मी वडिलांना जवळ जाऊन पाहिले असता त्यांचे दोन्ही पाय तसेच हाताला कुऱ्हाडीने वार केल्याने जखमा होऊन खूप जास्त रक्तस्राव होऊन ते जागीच मरण पावल्याचे दिसले. तेव्हा मी दिनेश यास पकडून बाजूला नेले व लागलीच घटनेबाबत गावचे पोलीस पाटील यांना माहिती दिली. पुढील तपास वडनेर पोलीस स्टेशन ठाणेदार करीत आहे. Bureau reporter Sachin Mahajan, Navswarajya news प्रतिनिधी, हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.